पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर यांनी घेतले दत्तमठाचे दर्शन. पद्मभूषण, जगतविख्यात संगणक शास्त्रज्ञ तथा नालंदा विद्यापीठाचे माजी कुलपती डॉक्टर विजय भटकर यांनी लातूरच्या औसा रोड येथील श्री सदानंद दत्त मठास गुरुवारी भेट देऊन गुरुदत्तांचे दर्शन घेतले, मनोभावे सेवा केली. यावेळी मंदिर संस्थाच्या संस्थानाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. लातूर येथील औसा रोडवरील भाविकांचे श श्रद्धास्थान असलेले श्री सदानंद दत्त मठ अनेक वर्षापासून आहे. या ठिकाणी लातूर व परिसरातून भाविक दर्शनाला येतात. यावेळी डॉक्टर विजय भटकर यांनी मंदिराचे विश्वस्त प्रमुख अमृत पाटील यांच्याशी संवाद साधला. मंदिर संस्थानच्या वतीने त्यांचा शाल, श्रीफळ, प्रसाद देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पुणे येथील M I T W P यूचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद पांडे उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.